नमस्कार, आज आपण खंडोबाच्या नैवेद्यामध्ये जे भरीत बनवलं जातं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी हिरवी वांगी, हिरवा पातीचा कांदा आणि टमाटर घेतलेला आहे. सर्वप्रथम वांगी जे आहे ते तेल लावून आपल्याला सर्व बाजूनी छान अशी भाजून घ्यायचे. त्यानंतर त्यावरचा जो काळा झालेला भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि चांगली ती वांगी स्मॅश करून घ्यायची आहे. त्याचं देठ इथं मी काढून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये ठेचून घेतलेला थोडासा लसूण चांगला फ्राय करून घेतला आहे. त्यामध्ये जो पातीचा कांदा होता तो कांदा तळून घेतलेला आहे. सोबतच टमाटर मी अर्ध चिरून घेतलेलं होतं तेही परतवून घेतलेलं आहे. यामध्ये हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मसाले हलकेसे परतून घेऊन त्यामध्ये मग जे स्मॅश करून ठेवलेलं वांगं होतं ते घालून घेतले. वांगं मिक्स केले आणि नंतर मग यामध्ये जी कांद्याची पात होती तीही घालून घेतलेली आहे. 2 मिनिट चांगलं परतवून घेतले. मस्त असं आपलं जे नैवेद्याचं भरीत आहे ते इथं तयार होतं. आता मी नैवेद्यासाठी छोटे छोटे बाजरीचे रोडगे बनवलेले होते अशा प्रकारचे, तेही इथं मी बनवून घेतलेले आहेत. तर या रोडग्यांवरती जे आपण बनवलेलं भरीत आहे ते घालून घेतलं आणि खंडोबाला नैवेद्य दाखवला.